कोल्हापुरातील रेसकोर्स नाका इथल्या ओम गणेश कॉलनीमधील ताराराणी उद्यानाची दुरवस्था झाली होती. बागेमध्ये झाडं झुडपं, घाणीचं साम्राज्य, डास, अस्वच्छता होती. त्याची दखल घेऊन परिसरातील सचिन मांगले यांनी महापालिकेकडे पाठपुरावा केला आणि बागेची स्वच्छता करून घेतली, तसंच दुर्गंधी हटवली आणि मुलांच्या खेळण्यांची डागडुजी केली. याबद्दल नागरिकांनी मांगले यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली. कोल्हापुरातील रेसकोर्स नाका इथल्या ओम गणेश कॉलनीमधील ताराराणी गार्डनमध्ये गेले कित्येक दिवसांपासून घाणीचं साम्राज्य होतं. महापालिका प्रशासनानं बागेच्या देखभालीकडे दुर्लक्ष केल्यामुळं या भागात गवत, झाडं झुडपं, कचरा वगैरे पडला होता. त्यामुळं या उद्यानात डासांचं साम्राज्य निर्माण झालं होतं. ज्येष्ठ नागरिक आणि लहान मुलांना या बागेत फिरता येत नव्हतं. याबाबत स्थानिक लोकांनी वेळोवेळी प्रशासनाला विनंती करूनही प्रशासनानं दुर्लक्ष केलं. दरम्यान स्थानिक नागरिकांनी ही बाब सचिन किरण मांगले यांना सांगितली. त्यावर मांगले यांनी तातडीनं महापालिकेकडे पाठपुरावा करून या बागेची पूर्ण स्वच्छता करून घेतली. तसंच बाग लोकांना फिरण्यासाठी सुसज्ज बनवली. लहान मुलांसाठी खेळण्यासाठी साधनं आणि ज्येष्ठांसाठी आसन व्यवस्था करण्यात आली. मांगले यांनी पाठपुरावा करून बागेचा कायापालट केल्यानं परिसरातील नागरिकांनी सचिन मांगले यांचे आभार मानले आहेत.